पंधरा मार्चला निवडणूक आयोगाची बैठक होणार होती आणि त्यानंतर अठरा किंवा एकोणावीस तारखेला निवडणुका जाहीर होणार होत्या. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला खडसावले. आता तेरा किंवा चौदा तारखेला निवडणूक आयोगाची बैठक होणार असून पंधरा तारखेला निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. उच्च न्यायालयाने एसबीआयला निवडणूक रोख्यांची माहिती बारा एप्रिलपर्यंत देण्यास सांगितल्यापासून निवडणूक आयोगाच्या कामाला गती मिळण्याचं देखील बघायला मिळतंय. त्यामुळे आता पंधरा तारखेपर्यंत निवडणुका जाहीर होऊ शकतात. सर्वोच्च न्यायालयाने एसबीआयला चांगलाच दणका दिला असून आता बारा तारखेच्या आत सर्व निवडणूक रोख्यांची माहिती न्यायालयासमोर सादर करण्यास सांगितले. यावर एसबीआयने तीस जूनपर्यंत मुदतवाढ मागितली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने एसबीआयची ही मागणी फेटाळून लावली आहे. सोबतच एसबीआयवर ताशेरे ओढत बारा तारखेपर्यंत सर्व माहिती सादर करावी असे आदेशही न्यायालयाने दिले आहेत. यासाठी केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीमध्ये गृह सचिव आणि कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाचे डीओपीटी सचिव यांचा समावेश असणार आहे. दोन्ही पदांसाठी प्रत्येकी पाच नावे देण्यात येतील आणि दोन स्वतंत्र पॅनल तयार करण्यात येतील. केंद्रीय मंत्री आणि विरोधी पक्षनेते अधीर रंजन चौधरी यांच्यासह पंतप्रधान दोन नावे देतील आणि त्यानंतर राष्ट्रपती आयुक्तांची नियुक्ती करतील. Bureau report, Saprem Marathi.